नमस्कार, आज बघूया संक्रांती स्पेशल tilgulvadi. तर इथं मी एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहे. तर ते मध्यम वातीवरती छान खुसखुशीत भाजून घेऊया. भाजल्यानंतर ते काढून घेतले. तर आता आपण इथं कढईमध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे. तर तुपामध्ये आपण जेवढे तीळ घेतले तेवढाच गूळ घेतलेला आहे. कमी नाही घ्यायचा, जास्त झाला तर चालतो गूळ, पण कमी झाला तर वडी बनत नाही. त्यानंतर गॅसची फ्लेम लो ठेवलेली आणि गूळ आपण चेक करून घेऊया झाला का. जर अशी गोळी बनली, थंड पाण्यात टाकायचा गूळ थोडासा आणि चेक करायचा हाताने. तर इथं गोळी बनतीये. तर आता यामध्ये आपण भाजलेले तीळ लगेचच टाकून घेणार आहे आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आणि व्यवस्थित तीळ सर्व काही मिक्स करून घ्यायचे आहे. तर बघू शकता छान मी मस्त मिक्स करून घेतले आहे. आणि आता इथं आपण एका ताटाला थोडंसं तूप लावून घेतलं होतं मी आधीच, वडी चिकटणार नाही त्यासाठी. आणि जे आपण वडीचं मिश्रण बनवलं आहे ते ताटामध्ये असं पसरवून घ्यायचं, किंवा तुम्ही असं हाताला थोडंसं पाणी लावून हात ओला करून पण हे हाताने असं छान थापू शकता, सराट्याने जर नाही जमलं तर. तर मी नंतर राहिलेलं मिश्रण थोडंसं असं हातानेच असं थापून घेतलं, एकसारखं करून घेतलेलं आहे. म्हणजे व्यवस्थित छान मिश्रण असं पसरवल्या जातं. आणि ही वडी बनवायला पण एकदम सोपी आहे आणि एकदम खुसखुशीत बनती, अजिबात कडक होणार नाही या पद्धतीने जर तुम्ही वड्या केल्या तर. तर या संक्रांतीला तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि पाहू शकता आता मस्त आपण हे मिश्रण सेट केल्यावर ह्याच्या वड्या पाडून घेतल्या आहे चाकूच्या मदतीने, जशा पाहिजे तशा. मिश्रण थोडं एकसारखं असलं, जाड जाडसर ठेवलं तर मग जाड वडी येते, पातळ ठेवलं तर मग अशी बारीक वडी येणार पातळ. तर तुम्हाला जशी वडी हवी असेल तुम्ही तसं मिश्रण सेट करा. तर आता मी इथं सर्व काही वड्या कापून घेतलेल्या आहे. लगेचच या सेट होतात आणि मग हे पूर्ण सेट झाल्यानंतर मग वड्या काढून घ्यायच्या एका प्लेटमध्ये. तर पाहू शकता किती छान अशा आपल्या वड्या बनलेल्या आहे. नंतर मी या वड्या एका प्लेटमध्ये काढून घेतल्या. तर recipe कशी वाटली सांगा, आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका. पाहू शकता अगदी सहज ही वडी तुटतीये. तर भेटूया नेक्स्ट recipe बरोबर. धन्यवाद.